नमस्कार मित्रांनो, डी डी एम न्यूज चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. दहा लाख चौऱ्याऐंशी हजार रुपयाचा गुटखा पोलिसांनी पकडला, एका विरुद्ध झाला गुन्हा दाखल. लातूर जिल्ह्यात गुटखा पकडण्याची धडक मोहीम पोलिसांची सुरूच असून आज गुन्हे शाखेच्या पथकाने लोदगा गावाजवळ एका वाहनातून नेण्यात येत असलेला दहा लाख चौऱ्याऐंशी रुपयेचा गुटखा जप्त केला आहे. याविषयी अधिक माहिती अशी की पोलीस अधीक्षक सोमय मुंडे यांनी अवैध धंद्यावर कठोर कारवाई करण्याचे निर्देश केले आहेत. त्या अनुषंगाने पोलीस अधीक्षक सोमय मुंडे, अप्पर पोलीस अधीक्षक डॉक्टर अजय देवरे यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक संजीवन मिरकले यांच्या नेतृत्वात स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस अधिकारी व अंमलदारांचे पथक तयार करून अवैध धंद्याची माहिती काढून त्यावर कारवाई करण्याची मोहीम राबविण्यात येत आहे. अवैध धंद्याची माहिती काढत असताना आज दिनांक दहा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी खात्रीशीर माहिती मिळाली की एका वाहनातून महाराष्ट्र शासनाने प्रतिबंधित केलेले अन्नपदार्थ, तंबाखूजन्य पदार्थाची अवैध विक्री व्यवसाय करण्यासाठी निटूर ते लातूर वाहतूक होणार आहे, अशी खात्रीशीर बातमी मिळाल्याने स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने आज दिनांक दहा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी लोदगा गावाजवळ सापळा लावून प्रतिबंधक गुटख्याची वाहतूक करणारे वाहन ताब्यात घेऊन त्याची झडती घेतली असता एर्टिगा गाडी क्रमांक एम एच चोवीस बी आर पंच्याऐंशी एकोणपन्नास यामध्ये प्रतिबंधित केलेल्या वेगवेगळ्या नावाचा विमल नावाचा गुटखा वाहनासह जप्त करून दहा लाख चौऱ्याऐंशी हजार रुपयेचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला आहे. श्रीकांत व्यंकटराव नरके, वय वर्ष चौतीस, राहणार सालोरा रोड, विवेकानंद चौकाजवळ, श्रीनगर, लातूर याच्याविरुद्ध पोलीस ठाणे औसा येथे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास औसा पोलीस ठाण्याचे अधिकारी व अंमलदार हे करत आहेत. सदरची कामगिरी वरिष्ठांच्या मार्गदर्शनात स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक संजीवन मिरकले यांच्या नेतृत्वात पोलीस रियाज सौदागर, मनोज खोसे, साहेबराव हाके, राहुल कांबळे, नितीन कठारे यांनी पार पाडली आहे.